नमस्कार मित्रांनो, God is everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं की नाथ संप्रदायामधील नवनाथांची थोडीशी माहिती आणि या व्हिडिओपासून आपण बघणार आहोत नवनाथ चरित्र व कथा यामधील चाळीस अध्याय. तर चला सुरू करू आपल्या पहिल्या अध्यायाला. अध्याय पहिला, मच्छिंद्रनाथांचा अवतार व तपश्चर्या. द्वापार युग संपून आता कलियुगात सुरुवात झाली होती. त्यावेळी भगवान श्री विष्णूंनी नवनारायणांना आपली भेट घरी घेण्याकरिता या असा निरोप देऊन खास सेवकांना द्वारकेस पाठवले. सेवकांचा निरोप मिळताच कवी, हरी, अंतरिक्ष, प्रबुद्धी, पिप्पलायन, एरहोत्र, चमस, द्रुमिल व करभंजन असे सर्वजण तिथे आले. त्यांना पाहता क्षणी सुवर्ण सिंहासनावरून श्री विष्णू उठून त्यांनी त्यांना अतिगौरवपूर्वक आलिंगन दिले. त्यांना बसण्याकरिता सिंहासनाशेजारी आसन दिले. यथायोग्य रीतीने त्यांचे पूजन केले. हे सर्व झाल्यावर नवनारायणांनी लक्ष्मीकांतास विचारले की आम्हाला येथे आपण का बोलाविले आहे ते कृपया सांगावे. तेव्हा लक्ष्मीकांत म्हणाले, द्वापार युग संपून आता कलियुगात सुरुवात झाली आहे. आपल्याला आता कलियुगात पृथ्वीवर अवतार घ्यावयाचे आहेत. ज्या प्रकारे राजहंस एकत्रितपणे सागराच्या जलाशयात शिरतात त्याप्रमाणे आपण सर्वजण पृथ्वीवर अवतार घेऊ. तेव्हा नवनारायण म्हणाले, भगवान, आम्हाला ते मान्य आहे, परंतु पृथ्वीवर कोणत्या स्थळावर कशा प्रकारे काय नावाने अवतार घ्यावयाचा याचा खुलासा व्हावा. यावर श्री विष्णूंनी पुढीलप्रमाणे सविस्तर सांगितले. पृथ्वीवर अवतार घेण्याचा मूळ हेतू असा आहे की तुम्ही तेथे संप्रदाय प्रस्थापन करावा व त्यायोगे लोकांना शिकवण व दीक्षा देऊन उपदेश करा. तुमच्याप्रमाणेच मी पृथ्वीवर अवतार घेणार असून ज्ञानेश्वर या नावाने अवतार घेईन. कवी वाल्मिकी हा तुळशीदास होईल. शुकमुनी कबीर होतील. व्यासमुनी जयदेव नावाने अवतार घेईल. जांबुवंत हा नरहरी व बलराम हा पुंडलिक होईल. शिवशंकर निवृत्ती आणि ब्रह्मदेव सोपान या नावाने अवतीर्ण होतील. आदिमाया मुक्ताबाई या नावाने अवतार घेईल. हनुमान रामदास होईल. कुब्जा ही दासी जनी होईल. अशा तऱ्हेने आपण सर्वजण अवतार घेऊन लोकजागृती करू व भक्ती संप्रदाय वाढवू. यावर नवनारायणांनी अधिक सविस्तर सांगण्याविषयी भगवंतांना अतिनम्रपणे विनवले.
भगवंत त्यावर म्हणाले, याविषयीची सविस्तर माहिती यापूर्वीच पराशर ऋषीवर्यांचा सुपुत्र व्यासमुनी याने भविष्य पुराणामध्ये दिलेले आहे. फार पूर्वी ब्रह्मदेवाच्या वीर्यापासून अठ्ठ्याऐंशी हजार ऋषी निर्माण झाले. त्यावेळी वीर्याचा काही भाग वेगवेगळ्या ठिकाणी पडला. यमुना नदीमध्ये तीन वेळा थोडासा भाग पडला, दोन वेळा तो द्रोणात तर एकदा पाण्यात पडला. पाण्यात पडलेला भाग एका माशाने गिळला. त्या माशाच्या पोटात कवी नारायणाने जन्म घ्यावा व मच्छिंद्रनाथ या नावाने पृथ्वीवर अवतार घ्यावा. शिवाच्या तिसऱ्या नेत्रातून निघालेल्या प्रलयाग्नीने कामदेव भस्मीभूत झाला. तो अग्नीने प्राशन केला आहे. त्या ठिकाणी अंतरिक्ष नारायणाने जालंधर या नावाने प्रकट व्हावे. कुरुवंशामध्ये सर्पसत्र यज्ञ करणारा जयमेजय नावाचा राजा होऊन गेला. त्याच्याच कुळातील बृहद्रवा राजा यज्ञ करील. त्या यज्ञकुंडात अग्नी हा गर्भ टाकील. त्यावेळी जालंधराने प्रकट व्हावे. ब्रह्मदेवाच्या वीर्यापैकी काही थोडा भाग एका सर्पिणीने गिळला होता. जयमेजय राजाच्या सर्पसत्रात ब्राह्मणांनी सर्व सापांची आहुती दिली, पण ह्या सर्पणीच्या पोटी ब्रह्मबीज असल्याने आस्तिक ऋषीने एका वडाच्या झाडाखाली ती लपवून ठेवले. यथायोग्य दिवस झाल्यानंतर त्या ठिकाणी अंडे देऊन ती निघून गेली. त्या अंड्यात नारायणाने प्रवेश करून वटसिद्ध नागनाथ या नावाने प्रकट व्हावे. रेवा नदीच्या काठावर ब्रह्मदेवाच्या वीर्याचा काही भाग पडला होता. या ठिकाणीच चमस नारायण याने प्रवेश करून रेवणसिद्ध या नावाने अवतीर्ण व्हावे. मच्छिंद्रनाथ सूर्यबीज मिळण्याकरिता मंत्र म्हणून भस्म देईल. ते उकिरड्यावर पडेल. त्यामध्ये सूर्य आपले वीर्य सांडेल. हरिनारायणाने तेथे प्रवेश करून गोरक्ष या नावाने जन्म घ्यावा. दशनगरीमध्ये त्याची कन्या पार्वती ही स्वतःच्या लग्नाच्या वेळी ब्रह्मदेवास दिसली व त्याचे वीर्यस्खलन झाले. त्याची त्यास लाज वाटू लागली आणि ते वीर्य त्याने पायाखाली दाबले. त्यामुळे त्याचे साठ हजार वालखिल्य ऋषी झाले. परंतु त्या वीर्यापैकी काही भाग केरात लोटला गेला. केर कचरा भागीरथी नदीत टाकला गेला. ते वीर्य वाहत वाहत कुश नावाच्या बेटाकडे गेले. त्या ठिकाणी पिप्पलायन नारायणाने जावे व चरपटीनाथ या नावाने प्रकट व्हावे. कैलिक ऋषींनी भर्तरी या नावाने आपले भिक्षापात्र अंगणामध्ये ठेवले होते. त्यामध्ये अचानकपणे सूर्याचे वीर्य पडले. ते त्याने तसेच सांभाळून ठेवले आहे. तेव्हा त्यामध्ये द्रुमिल नारायणाने प्रवेश करून भर्तरी हे नाव धारण करून अवतार घ्यावा. सरस्वतीस अवलोकन करताना हिमालयातील अरण्यात ब्रह्मदेवाचे वीर्यस्खलन झाले.
त्यातील काही जमिनीवर पडले. त्यावरून एक वाघ चालत गेल्याने त्याच्या पायात वीर्यकण शिरले व हत्तीच्या कानात थोडेसे गेले. हत्तीच्या कानात प्रबुद्ध नारायणाने जावे आणि कानिफा म्हणून प्रकट व्हावे. गोरक्षनाथ चिखलाचा पुतळा तयार करील, त्यात करभंजन नारायणाने शिरावे व प्रकट व्हावे. याप्रमाणे भगवान श्री विष्णूचे सर्व सविस्तर बोलणे ऐकून नवनारायणांनी निरोप घेतला व सर्वजण मंदराचलावर गेले. तेथे शुक्राचार्याच्या समाधीजवळ ध्यानस्थ बसले. नंतर ठरल्याप्रमाणे शुक्राचार्यासह सर्वजण प्रकट झाले. एक दिवस कैलास पर्वतावर श्री शंकर पार्वती सुखदैव बसलेले असताना पार्वतीने अचानक शिवाला विचारले की, ज्या मंत्राचे तुम्ही रोज पठण करता त्या मंत्राचा अनुग्रह मला द्यावा. हे ऐकून शंकर म्हणाले, मी त्या मंत्राचा अनुग्रह तुला देईन, परंतु त्यासाठी एकांत स्थानी जावयास हवे. असे एकांत स्थळ मिळण्यासाठी आपण त्याचा शोध घ्यावयास हवा. असे नीरव शांततेचे ठिकाण मिळताच मी तुला मंत्राचा अनुग्रह देईन. एकांत स्थान शोधण्यासाठी ते दोघेजण फिरू लागले. यमुनेच्या काठावर निर्मनुष्य व निवांत जागा अशी त्यांना सापडली. ती त्यांना आवडली. शंकरांनी लगेच पार्वतीस त्या मंत्राचा अनुग्रह देण्यास सुरुवात केली. त्याचवेळी ज्या माशाच्या पोटी मच्छिंद्रनाथांचा अवतार होणार होता तिथे जवळ पाण्यात ती विहार करीत होती. तिने व तिच्या गर्भाने तो मंत्र ऐकला व त्यामुळे त्यास पवित्र असे ज्ञान झाले व दुजाभाव नाहीसा होऊन तो ब्रह्मरूप झाला. हा उपदेश पार्वतीस देऊन त्याचे सार काय असा प्रश्न केला. हा प्रश्न ऐकताच पार्वतीऐवजी मच्छिंद्रनाथ गर्भातून बोलले की या उपदेशाचे सार व ब्रह्मरूप आहे. हे ऐकताच शंकराने तिकडे पाहिले तेव्हा माशाच्या पोटी मच्छिंद्रनाथाचा संचार झाला आहे हे समजले. शंकर म्हणाले, माझा हा उपदेश ऐकून तुला खूप लाभ झाला आहे, परंतु हाच उपदेश श्री दत्ताकडून तुला करवीन. त्यासाठी तू बद्रिकाश्रमास ये, मी तेथे असेन. यानंतर श्री शिव पार्वतीसह कैलासास गेले. मच्छिंद्रनाथ माशाच्या पोटामध्ये श्रीशंकरांनी केलेल्या उपदेशाचे चिंतन मनन पठन करत होता. योग्य वेळ होताच त्या माशाने नदीतीरी जाऊन अंडे एका ठिकाणी ठेवून दिले. काही दिवसांनी तेथे मासे पकडण्यासाठी बगळ्यांचा धावा आला. त्यापैकी काही बगळ्यांनी यमुनातीरी पडलेल्या अंड्याकडे बघितले आणि त्यांनी ते आपल्या चोचीत फोडले. ते अंडे फोडताच त्यातील एका भागात रडत असलेले बालक त्यांनी पाहिले. ते सर्वजण घाबरून पळून गेले. पुढे कामिक नावाच्या एका कोळ्याने तो सूर्यासारखा दैदिप्यमान असा नवजात बालक पाहून त्याचे मन दयार्द्र झाले. बालक तेथे राहिल्यास त्यास धोका पोहोचेल हे त्याच्या मनोमन उमजले. तेवढ्यात आकाशवाणी झाली की हा प्रत्यक्ष कविनारायणाचा अवतार आहे, तरी तू ह्या नवजात अभरकास आपल्या घरी घेऊन जा व त्याचे नीट लालन पालन कर. त्याचे नाव तू मच्छिंद्रनाथ असे ठेव. लक्षात ठेव, तू याबाबत शंकित राहू नकोस. हे ऐकून त्या कोळ्यास खूप आनंद झाला. त्याने ते बालक आपल्या घरी घेऊन गेला व त्यास आपल्या बायकोच्या स्वाधीन केलं व सांगितलं की हे बालक आपणास त्या सर्वश्रेष्ठ ईश्वराने दिलेले आहे. त्याचे संगोपन आता आपण व्यवस्थित करू. कोळी स्त्रीने मुलास स्तनपान दिले. त्या कोळ्यास पुत्रप्राप्ती नव्हती आणि असे अचानक दिव्य बालक मिळताच त्यांना खूप आनंद झाला होता. होता होता मच्छिंद्रनाथ पाच वर्षाचे झाले. कामिक कोळ्याने एके दिवशी त्यास बरोबर घेऊन मासे पकडण्यासाठी नदीतीरावर गेला. नदीमध्ये जाळे पसरले व भरपूर मासे येताच त्याने ते मच्छिंद्रनाथाजवळ आणून ठेवले व परत मासे धरण्यासाठी तो नदीमध्ये गेला. तडफडणारे मासे पाहून त्यास सर्पसत्राची आठवण झाली. जन्मेजय राजाने केलेल्या सर्पसत्रातून नागकुळाचे रक्षण जसे आस्तिक ऋषींनी केले त्याचप्रमाणे आपले वडील कामिक मातृकुळाचा नाश करत आहेत असे दिसताच त्यास वाईट वाटले व आपण कसेही करून त्यांचा हा उद्योग बंद केला पाहिजे असे त्यास वाटे. मच्छिंद्रनाथाने आपल्या वडिलांना वडिलांनी पकडलेले मासे एक एक असे परत पाण्यात टाकायला सुरुवात केली. वडिलांनी पाहताच त्यांना अतिशय राग आला व रागाच्या भरात त्याने मच्छिंद्रनाथास मार द्यावयास सुरुवात केली आणि ते म्हणू लागले, अरे मी एवढे जीव तोडून मासे पकडतो अन तू ते परत पाण्यात टाकून देतोस, मग खाशील काय? अशाने भीक मागत फिरावे लागेल तेव्हा समजेल. मारून वडील परत पाण्यात गेले. या मारामुळे मच्छिंद्रनाथास अतिशय दुःख झाले. या अन्नापेक्षा भिक्षेचे अन्न पवित्र असते व त्यापुढे आपण तेच खावे असा विचार करून मच्छिंद्रनाथाने वडिलांची नजर चुकून तेथून पळ काढला व फिरत फिरत तो बद्रिकाश्रमात पोहोचला. वय लहान परंतु अलौकिक बुद्धी, त्यामुळे त्यांनी तपश्चर्या करायचे ठरवले. मच्छिंद्रनाथांनी कडकपणे बारा वर्षे तपश्चर्या केली. तपश्चर्या इतकी कठीण होती की त्यास तेजपुंज शरीरावर मांस असे दिसत नव्हते. इकडे श्री दत्तात्रय शंकराच्या दर्शनासाठी हिमालयात गेले होते. शिवशंकराची स्तुती करताच शंकरांना आनंद झाला व प्रकट होऊन त्यांची त्यांनी दत्तास आलिंगन होऊन क्षेमकुशल विचारले. दत्तांनी बद्रिकाश्रमात जाऊन तेथील मनोहरी व विलक्षण सुंदर अरण्य पाहण्याची इच्छा व्यक्त केली. शंकरांनी त्यास होकार दिला व ते दोघेजण बद्रिकाश्रमास गेले. मच्छिंद्रनाथ त्याच ठिकाणी तपश्चर्येला बसले होते आणि यावेळी श्री शंकर व दत्तात्रय त्या ठिकाणी आले होते. हा योगायोग मच्छिंद्रनाथाच्या उदयकालाचा शुभयोग होता.
अशा प्रकारे हा पहिला अध्याय इथे संपतो. नवनाथ चरित्र व कथा याचा दुसरा अध्याय आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहू. धन्यवाद.